ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या दोन निवडणुकांमधील पराभवाचे उट्टे काढत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी सोलापूरमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये दिमाखदार विजय मिळवलाय. मात्र त्याचा आनंदोत्सव काँग्रेसला 6 महिनेही टिकवता आला नाही. अवघ्या 5 ते 6 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत Congress पक्षाचे पुरते पानिपत झाले. मातब्बर नेत्यांनी काँग्रेसचा हात सोडल्यानं लोकसभा निवडणुकीनंतर वर्षभरातच Congress सोलापूरमधून हद्दपार होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. MahavikasAghadi च्या एकजुटीमुळे लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघामधून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे ह्या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या. त्यांच्यासाठी महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत Congress पक्षानं नेमकी उलटी भूमिका घेतली. त्याचा तोटा Congress पक्षाबरोबरच मित्र पक्षालाही बसलाय. काँग्रेसला एकही जागा विधानसभा निवडणुकीत मिळू शकलेली नाही. गेल्या वर्षभरापासून Congress नेतृत्व आणि कार्यकर्त्यांना पक्षवाढीसाठी एकही कार्यक्रम देऊ शकलेला नाही. त्यामुळे लोकसभेनंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्लेल्या Congress कार्यकर्त्यांमध्ये सर्व काही संपल्याची भावना निकालानंतर निर्माण झाली. विधानसभा निवडणुकाच्या वेळी Congress बरोबर असणारे माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, जिल्हा सहकारी बँकेचे माजी सदस्य सुरेश हसापुरे आणि भगीरथ भालके सध्या कुठे आहेत असा प्रश्न पडावा अशी Congress पक्षाची सध्याची परिस्थिती. खासदार प्रणिती शिंदे वगळता एकही मोठा नेता आज सोलापूरमध्ये काँग्रेससोबत नाही. माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी सत्तेत असणारे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. पंढरपूरमधून निवडणूक लढवणारे भगीरथ भालके हे विधानसभेच्या निकालानंतर राजकीय विजनवसात गेलेत. माजी आमदार दिलीप माने आणि दक्षिण सोलापूरमध्ये जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे हे Congress पक्षापासून अंतर राखून आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या वर्षभरामध्येच सोलापूर काँग्रेसचं अखेरची घटका ही मोजत असल्याची परिस्थिती आहे. माढा विधानसभा आणि त्या मतदारसंघातील विधानसभेच्या सर्व जागांच्या मित्रपक्ष राष्ट्रवादी Congress लढवते. त्या मतदारसंघातील करमाळ्याचे जयवंतराव जगताप, माळशिरसचे स्वर्गीय प्रताप सिंह मोहिते पाटील, त्यानंतर त्यांचे चिरंजीव धवलसिंह मोहिते पाटील तसेच कल्याणराव काळे ठराविक नेते वगळता या मतदारसंघामधून Congress हद्दपार झाले. आता तीच परिस्थिती सोलापूर मतदारसंघामध्येही उडवले. नाही म्हणायला दिलीप माने, सुरेश हसापुरे, भगीरथ भालके यांच्या नावापुढे अजूनही Congress नेते लागते, पण तेही सत्ताधाऱ्यांच्या पंक्तीमध्ये कधी बसतील याचा नियम नाही.